नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया, डिपिकल, डंकी सर्वजण खूपच खुश असतात. आता गाणं लावून ते जोरजोरात नाचत असतात. त्याच वेळेस डिपिकल म्हणू लागतो, भावा भारी आयडिया केली ना तू, मस्त, आता कसं रोज तुला दुकानात जाता येईल. तेव्हा राया म्हणू लागतो, मग याला म्हणतात डोसकं, हाय की नाही डोसकं आपल्याला. त्या राया पासून लांब राहायचं हे समजलं असेल त्या घोरपडेला. आता त्याला काय वाटलं होतं, तोच खूप हुशार, त्यालाच खूप डोकं, पण आता तसं नाही आहे, आपल्याला पण डोकं आहे आणि ते आपण भारी टायमावर वापरलं ना. आता बघ, उद्यापासून त्या घोरपड्याला मीच फायर जवळ पण येऊ देणार नाही, तिच्यापासून दूर ठेवणार आहे. आता उद्यापासून आपण दुकानात जाणार आहोत ना, असे म्हणून आता इथे जोरजोरात नाचत असतात. तर इकडे शशिकला आता कावळ्यांना ते पिंडदान ठेवते. आता मात्र शशिकला म्हणत असते, काव काव, असे कावळ्यांना ती आवाज देऊ लागते. त्याच वेळेस ईशा विचारू लागते, अगं मम्मी, तू दरवर्षी मामाचं श्राद्ध या दिवशी करतेस, का करतेस तू असं? तर आता लगेच शशिकला मंजिरीचा फोटो हातात घेते आणि तिथेच तुळशीला दिवा लावलेला असतो, त्या दिवेला तो फोटो जाळते आणि लगेच त्या पिंडावरती तो जळालेला फोटो टाकते आणि म्हणू लागते, प्रमोद, ज्या दिवशी तुझ्या पिंडाला कावळा शिवल ना त्या दिवशी मी तुझं श्राद्ध घालणं बंद करेल. या मंजिरीमुळे तुझ्या पिंडाला सुद्धा कावळा शिवत नाहीये. तेव्हा आता ईशा विचारू लागते, नेमकं झालं काय होतं मम्मी? तेव्हा त्या लगेच शशिकला म्हणू लागते, अगं खूप नवस करून नवसाने माझा भाऊ झाला होता गं, एकुलता एक लाडका माझा भाऊ. खरंच आई गेल्यानंतर एकदम आईसारखी मी काळजी घेतली त्याची. माझ्या अंगा खांद्यावरती खेळून तो मोठा झाला. माझ्यापेक्षा पंधरा वर्षाने लहान होता. खूप जीव लावलं मी त्याला, खूप सांभाळलं. आणि मी त्याला एक दिवस बोलले, अरे प्रमोद, चल ना माझ्याबरोबर माझ्या घरी. तेव्हा लगेच तो बोलला, हो ताई मी येतो, असे म्हणून तो माझ्याबरोबर इकडे राहायला आला. आणि इथे येऊन काय झालं, त्या मंजिरीच्या नादाला लागला आणि त्या मंजिरीने तर त्याच्या आयुष्याला सुरुंगच लावला. काय तर म्हणे प्रमोद तिच्यावरती घाणेरडी नजर ठेवतो, असे म्हणून तिने पोलिसात कंप्लेंट केली. पोलीस येऊन प्रमोदला घेऊन गेले. सगळीकडे नाचक्की झाली आणि हा धक्का त्याला सहन नाही झाला गं. त्यामुळे घरी सुटून येताच त्याने लगेच आपल्या गळ्याला गळफास लावला आणि आत्महत्या केली, फक्त या मंजिरीमुळे गं. त्यामुळे जोपर्यंत या मंजिरीच्या आयुष्यात काही वाईट घडत नाही ना तोपर्यंत मी तिला त्रास देणं बंद करणार नाही. आणि ज्या दिवशी माझ्या भावाच्या पिंडाला कावळा शिवेल ना त्या दिवसापासूनच मी त्या मंजिरीचा विषय बंद करेल, पण तोपर्यंत मी तिच्या आयुष्याची वाट लावल्याशिवाय राहणार नाही, असे आता शशिकला म्हणत असते. तर इकडे संध्याकाळी मंजिरी आणि जय घरी आलेले असतात. आता झालेल्या दुकानात सगळा प्रकार ते नाना जीजीला सांगू लागतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय त्या रायाची एवढी हिंमत, आपल्या दुकानाचा मालक व्हायला बघतोय आणि तुला नोकर बनवतोय. चल मंजिरी, चल बरं पटकन, त्याचं चांगलं थोबाडच फोडते. तेव्हा आता जय म्हणू लागतो, अहो जीजी, या असल्या माणसांना मारून तुम्ही कशाला तुमचे हात घाण करतायत.
तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, नाही नाही, मारावंच लागेल त्याला, थांब आता मी सोडणार नाही आहे त्याला. तेव्हा नाना म्हणू लागतात, नको मारू, मागच्या वेळेस आणि हात सुजवून घ्यायचा आहे का, तो राया आहे दगडासारखा दगडासारखा, समजलं तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, हो जीजी कशाला जाताय तुम्ही, हे बघा. आणि फसवून ते पेपर मिळवले. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी पण तू सही कशाला द्यायची? रुजिदाही म्हणू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं मी नसती दिली सही, पण त्याने मला काही सुधरूनच दिलं नाही, इतकी बडबड केली इतकी बडबड केली, मग मला ना खूप डोकं आऊट झाल्यासारखं झालं, मग मी पण रागाच्या भरात दिली पटकन सही. आणि बघ या पेपर खाली त्याने तो पेपर ठेवला होता, मग आमच्या पण लक्षात नाही आलं ना. तेव्हा आता जय म्हणू लागतो, काकू जीजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल, पण सध्या तरी कायद्याप्रमाणे आता त्याच्याकडे ते सही केलेले पेपर आहेत, त्यामुळे कायद्याप्रमाणे मी काही करू शकत नाही आहे, पण हो कायदा बाजूला ठेवून मी तशी शिक्षा मात्र त्याला करू शकतो, बेदम मारहाण करून ते पेपर त्याच्याकडून मिळवू शकतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही रे, हे असल्या माणसासाठी तू स्वतःला कशाला त्रास करून घेतो, नको जाऊ दे, मला तर असं वाटतं ना हा राया मुद्दामून हे सगळं करतोय आपल्याला त्रास देण्यासाठी. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी मला काय वाटतं, तसं पण आपण ते दुकान भाड्याने घेतलंय की नाही, मग आपण ते दुकान सोडून देऊया आणि दुसरीकडे कुठेतरी बघूया ना. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाना, म्हणजे अशाने तर आयता घास मिळेल त्याला, असं कसं बोलू शकता तुम्ही, नाही नाही असं होऊच शकत नाही आहे. तर इकडे आता राया पिकलला म्हणत असतो, आता उद्यापासून आपण हक्काने असं रुबाबात दुकानात जाणार आहोत बरं का, बघ खूप मज्जा येणार आहे, असे म्हणून आता राया जोरजोरात नाचू लागतो. तर इकडे मंजिरी म्हणत असते, जीजी काही काळजी करू नको, तू फक्त मला चार दिवस दे, या चार दिवसात त्या रायाला नाही दुकानाच्या बाहेर काढलं ना तर नाव मंजिरी लावणार नाही, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता नळाचं पाणी गेलेलं असतं, तेव्हा नाना जीजीला म्हणू लागतात, अगं उमा बघ ना नळाला पाणीच नाही आहे. त्याच वेळेस रुजिदा निखिल सर्वजण येतात आणि जीजीला म्हणू लागतात, हो जीजी सगळ्या नळांचं पाणी गेलं आहे गं, आता काय करायचं? तेव्हा जीजी म्हणू लागते, काय असं कसं पाणी गेलं? त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, हो ना गं बाई, मला ना गोळ्या पण घ्यायच्या होत्या. त्याच वेळेस शशिकला येते आणि म्हणते, काय चालू आहे इथे, काय माशांचा बाजार भरलाय का, गुंगुंग गुंगुंग चालवी निसती, काय आरडाओरडा आहे? तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला घरातल्या सगळ्या नळांचं पाणी गेलंय, स्वयंपाक करायचा आहे, आंघोळी करायच्या आहे, त्यामुळे हा सगळा आरडाओरडा चालू आहे. तेव्हा शशिकला म्हणते, हो का, अरे बापरे पाणी गेलंय का? मग रुजिता म्हणू लागते, हो ना, मला गोळ्या घ्यायच्या किती वेळच्या. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ माठात पाणी आहे, मी तुला ग्लास भरून देते. आता जीजी लगेच माठातून पाणी घेत असते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, अरे बापरे म्हणजे हिच्याकडे माठात पाणी शिल्लक आहे तर, नाही नाही काहीतरी करून सगळं पाणी जर संपवावं लागेल, मग कशी मज्जा येईल, असे म्हणून शशिकला आता चक्कर आल्याचं नाटक करू लागते आणि लगेच जीजीला धक्का मारते आणि तो माठ खाली सांडून देते. आता सगळा माठ फुटून पाणी सांडलेलं असतं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे बापरे खूप मोठी चक्कर आली होती, मला कोणीतरी पकडा.
तेव्हा जीजी म्हणू लागते, बास शशिकला, किती नाटकं करशील गं, मुद्दाम केलं ना तू हे पाणी सांडवण्यासाठी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई काय बोलताय तुम्ही, म्हणजे इथे मला पकडायचं सोडून तुम्ही मलाच बोलताय, उलट मी तुमचा हात धरायला आले मदतीसाठी आणि तुम्ही मला ढकलून दिलं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बास झालं शशिकला, बास कर तुझी नाटकं, मला कळलंय तुला काय करायचं होतं ते. मग लगेच जीजी आता रुजिदाला म्हणू लागते, रुजिदा तिथे टेबलवरती त्या कपात पाणी आहे ना मोठ्या, त्यातून घे तुला आणि घे बरं गोळ्या. आता रुजिदा ते मोठ्या कपातलं पाणी घ्यायला जाणार, तेच लगेच तो काचेचा मोठा कप आता शशिकला आपल्या हातात घेते आणि म्हणू लागते, नाही भेटणार पाणी, मागच्या वेळेस मोठ्या तोऱ्या तोऱ्यात म्हणाला होता ना रुजिदा चल माझ्याकडे, मी तुझं सगळं करेन, हिच्याकडे राहण्याची काहीही गरज नाही, मग माझं पाणी कशाला घेताय, नाही देणार मी. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी असं काय करते तू. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हवंय का पाणी तुला? मग तेव्हा लगेच राहू दे तुझ्याकडे. ते शशिकला म्हणू लागते, घ्यायचंय का तुम्हाला? ठीक आहे, एक ग्लासचे हजार रुपये देऊन टाका आणि घ्या पाणी. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला काय बोलते तू, तुझीच मुलगी आहे ना ती, अगं तिला गोळ्या घ्यायच्या आहे ना. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, नाही मी पाणी देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं काकू असं काय करते, दे ना, तिचा विचार कर ना तू. त्याच वेळेस निखिल आता बाहेरून बिसलरीची बॉटल घेऊन येतो आणि रुजिदाला म्हणू लागतो, धर ताई तुला गोळ्या घ्यायच्या आहे ना, घे बरं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे खूप मोठं काम केलं तुमच्या मुलाने ना, असंच दिवसभर तू बाहेरनं पाणी आणत जा आणि सगळ्यांना दे, चला चला पाणी महोत्सव साजरा करा तुम्ही, असे म्हणून शशिकला आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस मंजिरी आता निखिलला म्हणू लागते, निखिल दुकानात जा आणि राधाकडे एवढी चावी दे, म्हणजे ती दुकान उघडेल, मला ना आता उशीर होईल, पाणी घ्यावं लागेल बाहेरनं आपल्याला. तेव्हा आता लगेच निखिल म्हणतो ठीक आहे. तर इकडे आता राधा दुकानात आलेली असते, पण दुकान मात्र बंद असतं. तेव्हा राधा म्हणू लागते, अरे बापरे अजून ताई आल्या नाही, आज पण कसा काय उशीर झालाय. त्याच वेळेस राया येतो. रायाने आता टोपलीत खूप फुलांच्या माळा फुलं आणलेले असतात. तेव्हा आता लगेच राधा म्हणू लागते, ए राया हे सगळं कशासाठी आणलंय तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तुझ्या मॅडमनी काल टेबलवरती लिस्ट ठेवली होती ना, ती वाचली होती मी, म्हणून हे सगळं सामान आणलंय मी, पण तुझी मॅडम कुठे, अजून कशी आली नाही? तेव्हा लगेच राधा म्हणू लागते, काय माहिती ताईंना आज पण उशीर झालाय. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, मग आपण पण या दुकानाचे मालक आहोत ना, असं किती वेळ बाहेर थांबायचं? तेव्हा राधा म्हणू लागते, हो का मालक, मग बसा तिकडे बसा तुम्ही. त्याच वेळेस आता निखिल येतो आणि राधाकडे चावी देतो आणि म्हणू लागतो, अगं घरातनं पाण्याचा प्रॉब्लेम झालाय म्हणून ताईला यायला उशीर होणार आहे. मग लगेच राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय अरे बापरे पाण्याचा प्रॉब्लेम, इथे अख्ख्या पंढरपुरात पूर आलाय, लोकांच्या घरात पाणी शिरलंय आणि तुमच्याकडे पाणीच नाही, खूप मोठा जोक मारला. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, ए तू गप्प बैसा, मला माहिती हे सगळं तूच केलंय, मुद्दामून करतोय ना. आता मात्र राया म्हणू लागतो, अरे बापरे अजून मोठा जोक, अजून काही आहे का जोक दुसरा?
तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, का करतोस रे, का माझ्या ताईला त्रास देतो? हे बघ, माझ्या ताईला त्रास देणं बंद करा, नाहीतर मी काय करेल सांगता येत नाही, मग बघ. तेव्हा लगेच आता राया हसू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे, तुला एवढा राग येतो? अरे एवढासा तू, एवढा राग आलेला चांगला नाही, जरा थंड घेत जा. हे बघ तुला सांगतो, कसं आहे ना, आपलं घर जर काचेचं असलं ना तर शेजाऱ्यांच्या नादी लागू नये, कारण की जर नादी लागलं तर कधी तडा जाईल आणि ते घर फुटेल सांगता येत नाही हा. त्यामुळे तू काय करतो, कुठे जातो, कसं काय करतोय सगळं हे सगळं मला माहिती. त्यामुळे हे सगळी लिस्ट काढायला मला वेळ लागणार नाही हा. म्हणून तू काय करतोय काय नाही हे शोधून काढण्याची वेळ येऊ देऊ नको. आता मात्र निखिल घाबरतो. तेव्हा लगेच राया आता त्याच्या तोंडाला हात लावून म्हणू लागतो, हे बघ बाळा, तू जे काय करतोय ना ते सगळं थांबव आणि नीट वाग. जिथे चाललाय ना तिथेच ब्रेक लाव. त्यामुळे जे काय करायचंय ना ते व्यवस्थितपणे कर. जर काही राडा केला तर या रायाशी गाठ्या नीट लक्षात ठेव, त्यामुळे चल निघ, असे म्हणून आता निखिलला तिथून बाहेर पाठवतो. तर इकडे मंजिरी आता सोसायटीत खाली पाणी घेण्यासाठी बाहेर आलेली असते. आता मात्र लगेच तिथून एक काकू चाललेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो काकू, मी तुमच्या नळाचं पाणी नेऊ का? आमच्याकडे पाणीच गेलंय हो. तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, अगं मंजिरी, मी दिलं असतं पाणी, पण कसं आहे ना, तुझी काकू खूप डेंजर आहे, नको बाई, उगाच तुम्हाला मदत केली ना ती आमचं काही वाईट करायची, त्यामुळे आम्ही नाही मदत करू शकत तुला. आता मंजिरी लगेच इकडे बाहेर सोसायटीत नळ असतो तिकडे आलेली असते. आता मंजिरी तिथून हंड्याने आणि बादलीने पाणी वाहत असते. तिचे बरेचसे कपडे ओले झालेले असतात. त्याच वेळेस आता ती हंडा उचलणार तेच लगेच पाठीमागनं जय येतो. आता जयच्या अंगावरतीही पाणी सांडलेलं असतं. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, सॉरी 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 जय सर, मी बघितलंच नाही, ते असं उचलायला गेले आणि तुमच्या अंगावरती सांडलं. तेव्हा जय म्हणू लागतो, जाऊ दे गं, होतं कधी कधी, पण तू इकडनं पाणी का वाहते? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अहो सर, काय भानगड झाली कळतच नाही, सगळ्यांच्या नळाला पाणी पण आमच्याच नळाचं पाणी गेलंय ना, म्हणून कसं आहे ना मला इकडनं पाणी व्हावं लागतंय, म्हणून दुकानात पण मी गेले नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का? त्याच वेळेस आता निखिल येतो आणि म्हणू लागतो, ताई मला माहिती हे सगळं त्या रायानेच केलं असणार. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो का, तुला बोललाय का तो राया काही? तेव्हा लगेच जयला आता निखिल म्हणू लागतो, नाही बोलला नाही, आणि बोलायला कशाला पाहिजे, समजतंय ना आपल्याला हे सगळं तोच करतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ निखिल, आपल्याला जर त्याच्याबद्दल काही माहीत नाही आहे ना तर काहीही बोलू नये माणसाने, घे बरं कळशी घे पटकन, मला मदत कर. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही नाही मी घेतो ना, हे काही मला पण घेता येते. आता लगेच जय हंडा उचलून घेतो. तर आता मंजिरी आणि जय दोघेही हंडे घेऊन घरी आलेले असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे बापरे जय, तू तू कशाला घेऊन आलास? अरे निखिलने आणलं असतं ना. तेव्हा जय म्हणू लागतो, हो इकडनं चाललो होतो ना म्हणून म्हटलं मदत करावी, काय झाले नेमकं ते बघावं.
तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी तू किती ओली झाले, जा बरं केस पुसून घे, अशाने सर्दी होईल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सॉरी आहे जीजी, माझ्यामुळेच ओली झाली ती, माझ्याकडून धक्का लागला ना. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे मला पण दुकानात जायचं, मी आलेच कपडे बदलून. आता मंजिरी वरतीच आलेली असते. राया मात्र डोळे फाडून ते दुकानात मंजिरीची वाट बघत असतो, पण तरीही मंजिरी आलेली नसते. तर इकडे घरी जीजी आता जयला म्हणत असते, अरे जय तू थांब ना, आलाय तर जेवायला थांब. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही जीजी, नेमकं कुठे काय प्रॉब्लेम झालाय नळाचा ते बघतो मी आधी आणि मग येतो जेवायला. तेव्हा जीजी म्हणू लागते, दरवेळेस असंच म्हणतो आणि येत नाही या, येत जा अरे कधी कधी. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो जीजी मलाही बाहेरचं खाऊन खरंच खूप कंटाळा आलाय हो, आईच्या हातचं खूप दिवसांचं जेवण खाल्लंच नाही आहे मी, मावशी जे काय बनवतात तेच आवडीनं खातो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, म्हणूनच यासाठी हक्काचा माणूस पाहिजे आपल्याकडं. तेव्हा जय म्हणू लागतो, आणले होते मी आईबाबा माझ्याबरोबर इथे राहण्यासाठी, पण या रायाने त्यांना खूप घाबरवलं, त्यामुळे ते पण नाही थांबले, इथे निघून गेले. मग काय असंच चालू आहे आपलं, कधी हाताने बनवायचं कधी मावशींकडून बनवून खायचं. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, मग जय तू एक काम कर ना, तू रोज आमच्याकडे ये ना संध्याकाळी जेवायला. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही जीजी कशाला उगाच तुम्हाला त्रास. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे त्यात काय त्रास, मी सगळ्यांचं बनवते मग तुझं पण बनवेल, हो की नाही, येत जाणार आहे. तेव्हा लगेच आता जय मनाशीच म्हणू लागतो, म्हातारे अगदी माझ्या तोंडचं बोलली, बरं बरं मी येतच जाईल, मला जे हवं होतं ना ते नक्की झालंय, पण हे जे सगळं काही प्रेम उती चाललंय ना तुझं ते तुझ्या मंजिरीच्या गळ्यातून पण उतरव म्हणजे झालं, असे आता जय मनाशीच म्हणत असतो. तर इकडे आता राधाला एक गिराईक आलेलं असतं. त्याच वेळेस राधा त्याला समजावून सांगत असते, अशा आहेत आमच्या चादरी, अशा आहेत, हा कलर आहे तो कलर आहे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अहो काका तुम्ही चादर घ्याच, एकदा का आमची चादर अंथरली किंवा पांघरली ना की माणूस ढराढर घोरायला लागतो, त्याला जागच येत नाही, डायरेक्ट मैताला गेल्यानंतरच जाग येते. आता मात्र तो माणूस घाबरतो आणि म्हणू लागतो, काय, अरे बापरे नको नको, असली चादर नको मला, असे म्हणून तो भिवून पळून जातो. तेव्हा राधा म्हणू लागते, अहो दादा काय करताय तुम्ही, अशाने कोणी आपल्या चादरी घेईल का? तेव्हा राया म्हणू लागतो, मी कुठे काय केलं, मी तर चादरीचं महत्त्व सांगत होतो त्याला. त्याच वेळेस मंजिरी दुकानात येते. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, मग मॅडम पाण्याचा प्रश्न मिटला की नाही? आता लगेच मंजिरीला आठवतं, याला कसं कळलं आपल्या घरी पाणी नाही आहे म्हणून, म्हणजे हा सगळा प्रॉब्लेम यानेच केलेला दिसतोय. आता मंजिरी रागानेच त्याच्याकडे बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरी आणि राया दोघे मिळून दुकानाची सजावट करत असतात. त्याच वेळेस आता मंजिरीचे केस रायाच्या हातातील कड्यामध्ये गुंततात. तेव्हा राया आता तिच्या पाठोपाठ फिरत असतो.
तर लगेच मंजिरी पाठीमागे वळून पडणार, तर तीच मंजिरी आता लगेच रायाच्या मिठीत पडते. आता मात्र राया आणि मंजिरी दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तर इकडे घरी आता आप्पा शेठ नानांकडे वसुली म्हणजे काही कर्ज असतं ते घेण्यासाठी आलेला असतो. आता तो नानांवरती हात उचलणार, तेच लगेच राया येतो आणि लगेच आप्पा शेठचा हात पकडतो. आता मात्र जीजी रायाकडेच बघू लागते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.